घाटाचा राजा मन्या, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, सप्त हिंद केसरी अशी बिरुद मिरवणारा आणि अवघ्या जनमानसांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारा फकड्या म्हणजेच मन्या. वाघाचं बळ आणि चित्त्याचा वेग लाभलेला मन्या म्हणजे जीवसृष्टीच्या इतिहासातील एक अलौकिक हिरा. फुलगावचे वागसकर यांच्या दावणीतून राजूशेठ जवळेकर यांच्या दावणीला आलेला मन्या जवळेकर परिवारासाठी जणू देवदूतच ठरला. bailgada हा महाराष्ट्राच्या धमनीत सळाळणारा खेळ. या खेळाचं धडधडणारं हृदय म्हणजेच मन्या. अलौकिक सामर्थ्य लाभलेला मन्या तत्कालीन त्याच्या सर्व प्रतिस्पर्ध्यांना मागं टाकत एक एक घाट गाजवू लागला आणि मन्या या वादळाची ओळख अवघ्या महाराष्ट्राला झाली. रेकॉर्ड बनवणं आणि स्वतःचं रेकॉर्ड तोडणं हे जणू मन्यासाठी सवयीचंच झालं होतं. प्रत्येक घाटात एकच आवाज घुमत होता, सभापती राजूशेठ जवळेकरांचा खेळ झुकतोय. आणि हा आवाज जणू मन्याच्या काळजाला भिडत होता. मन्याची झेप, मन्याचा रुबाब, मन्याची धाव पाहण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय डोळ्यात प्राण आणून घाटात उभा राहत होता. मन्याच्या नावानं घाट भरतही होते आणि मन्याच्या आठवणी घेऊन रिकामेही होत होते. घाट भरवावा तोही मन्यानं आणि रिकामा करावा तोही मन्यानंच.
आहे गाडा आहे, अजून गाडा आहे, पब्लिक थांबा, बंद करायचं का आता?
यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचलेला मन्या आपल्या धन्यालाही त्यानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. रक्ताच्या नात्यापेक्षाही अतूट व श्रेष्ठ नात्याने मन्याने मन तयार केली, नाती तयार केली. असा हा आपला मन्या 26 फेब्रुवारीला आपल्यातून निघून गेला एक मोठी धाव घेण्यासाठी. मन्या जो घाटाचा श्वास होता, मन्या जो जनमानसांची आस होता, मन्या म्हणजे चित्त्याचा भास होता, समर्थ सद्गुणी वेगाची रास होता.
जे दिलं ते कोणीच देऊ.
अशा या आपल्या मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली.